कौलव ग्रामपंचायतीची सभा पोलीस संरक्षणामध्ये. विद्यमान सदस्यांनी लिपिकाला केलेल्या मारहाण विरोधात संबंधित सदस्यांचे सदस्यत्व रद्द करावं या ठरावाला सर्वानुमते मंजुरी. राधानगरी तालुक्यातील कौलव ग्रामपंचायतीची ग्रामसभा पोलीस संरक्षणामध्ये पार पडली. अनेक विकास कामांच्या विषयांवर सभेमध्ये चर्चा झाली, तर ग्रामपंचायत कार्यालयामध्ये लिपिकाला झालेली मारहाण चुकीची आहे, यासाठी संबंधित सदस्यांचे सदस्यपद रद्द करावे असा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. राधानगरी तालुक्यातील कौलव ग्रामपंचायतीची ग्रामसभा आज मारुती देवालय इथं पार पडली. सभेचे प्रास्ताविक आणि विषयाचे वाचन ग्रामसेवक शिवाजी आरडे यांनी केले. यामध्ये घरकुल योजना तसेच विविध कामांच्या विषयांवर चर्चा झाली. घरकुल योजनेचा सुरू असलेला सर्वे घाई गडबडीने होत आहे, यामध्ये मुदत वाढ मिळावी असे ठरावाच्या माध्यमातून शासनाला पोचवावे असे दशरथ पाटील यांनी सांगितले. तर गेल्या दोन दिवसांपूर्वी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये लिपिकाला ग्रामसेवक यांच्यासमोर विद्यमान सदस्यांनी केलेली मारहाण ही निंदनीय आहे, अशी प्रवृत्ती थांबवण्यासाठी विद्यमान सदस्यांचे सदस्य पद रद्द करावं अशा मागणीचा ठराव करण्याची मागणी महेश पाटील यांनी केली. याला दौलत पाटील आणि उत्तम चव्हाण यांनी अनुमोदन देत सभागृहाने सर्वानुमते मंजुरी दिली. तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी आपलं कामकाज नियमित सुरू करावं असं आवाहन नागरिकांनी केलं. या ग्रामसभेसाठी चौदा पैकी सहा सदस्य उपस्थित असल्याने त्यांच्याबाबत ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली. या ग्रामसभेसाठी महिला, ग्रामस्थ, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ही सभा पोलीस संरक्षणामध्ये पार पडली. उपस्थित ग्रामस्थांचे आभार सूरज पाटील यांनी मानले. Bureau report, Shahu news Maharashtra. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.